म्हणजे आत्तापर्यंतच्या तर आमच्या सर्वेनुसार तर हे जाणवतं की आटपाडीचा कौल हा शिवसेनेचे
नगराध्यक्ष कोणाचा होईल?
नगराध्यक्ष अर्थातच तानाजीराव पाटील अध्यक्ष यांनी केले आहेत. म्हणजे गल्लोगल्ली आमच्या गटार असतील म्हणा, रस्त्याची कामं असतील म्हणा. कसं आहे माहिती आहे का, शेवटी हे राजकारण आहे. राजकारण म्हटल्यावर थोडंसं हे राहतंच, पण राजकारणात शेवटी हातात हात घालून एकमेकाला धरून हे पुढे जावंच लागतं. शेवटी दिल्लीपासून गल्लीपर्यंत युती आहेच आपले.
पण त्यातनं आपली
आता आपल्या आता एकदम उदाहरण द्यायचं झालं की आपल्या गल्लीत एखादं काम करायचं तर तिथं काही पैसे कमी पडले तर अशा अवस्था आहे की त्या स्वतःजवळच घालू शकतात लागला. मग त्यामुळे आता हा विचार जे अध्यक्षांनी केला आहे तो खूप छान केला आहे विचार, की त्यांनी सुशिक्षित सुशिक्षितच लोक तिथं म्हणजे बसवले, पण काही तसं फरक पडत नाही. मग अध्यक्ष आहेत त्यासाठी खंबीर कर बघण्यासाठी ते तेवढे धडाडीने करतात आणि करूनही दाखवतात.
आपलं नाव काय?
वैभवी स्वानंद लावे,
अं, आपल्या कोणता प्रभाग?
प्रभाग बारा,
आपला उमेदवार कोण आहे?
डॉक्टर विनय पत्की.
तुम्ही सुशिक्षित मतदार आहात, तुम्हाला आटपाडीचा कौल काय वाटतोय?
म्हणजे आत्तापर्यंतच्या तर आमच्या सर्वेनुसार तर हे जाणवतं की आटपाडीचा कौल हा शिवसेनेचे डॉक्टर विनय पत्की म्हणजे अध्यक्ष तानाजीराव पाटील यांच्या म्हणजे शिवसेनेचेच येतील असं वाटतं.
नगराध्यक्ष कोणाचा होईल?
नगराध्यक्ष अर्थातच शिवसेनेचा रावसाहेब सागर हे येतील असं म्हणजे असंच वाटतं आम्हाला.
तुमच्या प्रभागामध्ये सर्वात जास्त कोणत्या नेत्याने कामं केलेली आहेत?
तानाजीराव पाटील अध्यक्ष यांनी केले आहेत. म्हणजे गल्लोगल्ली आमच्या गटार असतील म्हणा, रस्त्याची कामं असतील म्हणा, शिवाय आता गदिमाचं म्हणजे नाट्यगृह असेल आणि ब्राह्मण सभा मंडप असेल, अशी त्यांनी खूप कामं केली आहेत. त्यांनी त्यासाठी त्यांनी खूप प्रयत्नही केले, म्हणजे अजूनही कामं करतायत.
शिवसेनाच का?
शिवसेना का म्हणजे आत्तापर्यंत अनिल भाऊ बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली, स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांच्या मार्गदर्शनाखाली तानाजीराव पाटील यांनी अध्यक्षांनी खूप का म्हणजे आटपाडीसाठी खूप झटले, त्यांनी खूप कामं केले. त्यामुळं आता खात्री अशी वाटते की आताही तेच आटपाडीचा कायापालट काहीतरी करू शकतात आणि तेच म्हणजे आता जे काही अजून अर्धवट कामं राहिले ते नक्कीच ते करू शकतात.
आता आपण सर्वजण सुशिक्षित आहोत, सर्वांकडे मोबाईल आहे. मग आपल्याला गेल्या एक सात आठ महिन्यापूर्वीचं वातावरण जर बघितलं, हे सगळे नेते एकमेकांना शिव्या घालण्यात होतात आणि ते आज एकत्र आले, ह्याच्यावर तुम्हाला काय वाटतंय नेमकं?
कसं आहे माहिती आहे का, शेवटी हे राजकारण आहे. राजकारण म्हटल्यावर थोडंसं हे राहतंच, एकमेकाला शिव्या घालायला देणं करणं हे प्रकार राहणारच, पण राजकारणात शेवटी हातात हात घालून एकमेकाला धरून हे पुढे जावंच लागतं. त्यामुळं विकास घडवायचं असेल, काहीतरी करायचं असेल तर युती हे प्रकार आलाच. शेवटी दिल्लीपासून गल्लीपर्यंत युती आहेच आपल्या इथं.
पण त्यातनं आपली संस्कृती दिसते ना.
हो, संस्कृती तर आहेच, म्हणजे कळतंच ना त्यातून कोणत्या संस्कृतीचे कोणते नेते कसे करू शकतात, काय करू शकतात हे जाणवतंच.
पण हे जे आलेले एकत्र ते कशा म्हणजे आपल्या स्वार्थासाठी आलेत का लोकांच्या अ, विकासासाठी आलेत?
आता सांगायचं झालं तर ना, स्वार्थासाठी म्हणाल तर तसं नाही. आता कसं आमच्या प्रभागमधून डॉक्टर विनय पत्की आहेत, तर ते त्यांचं सेवा करणं हाच धर्म आहे हे त्यांचं पहिल्यापासून वाक्य आहे. एकतर त्यांनी पहिल्यापासून वैद्यकीय क्षेत्रात काम केलं आत्तापर्यंत. त्यांनी खूप म्हणजे अशी लोक आहेत की त्यांनी कोणतीही कास्ट बघितली नाही, कोणती जात बघितली नाही. त्यांच्यासाठी जात म्हणजे दोनच, एक स्त्री आणि पुरुष, हेच दोन जात होते. त्यांनी आतापर्यंत ह्या त्या कास्टचं आहे, हा तो जातीचा आहे, त्या माध्यमातून त्यांनी कधीच मदत केलेली नाही आहे. त्यांनी आतापर्यंत खूप म्हणजे करतात, म्हणजे काय झालं आहे सांगते तुम्हाला, त्यांनी पेशंटच्या बाबतीत काही गोष्टी असा अधिकार हातात नसल्यामुळे करू शकले नसल्यामुळे त्यांनी आत्ता राजकारणात पाऊल घेतले की जेणेकरून ह्या राजकारणाच्या काही अधिकार आपल्या हातात आले तर ह्या माध्यमातून आपल्या पेशंट किंवा इतर समाजाच्या किंवा कोणत्याही लोकांच्या गरजू व्यक्तींपर्यंत ह्या माध्यमातून आपण त्यांच्याकडून पोचू शकू. हे एक दुसरं पाहिजे. शेवटी म्हणतात ना, खुर्चीला पावर असते खुर्चीमध्ये, तसं एक अधिकार किंवा खुर्ची त्यांच्या हातात आली का ते आत्तापर्यंत जेवढी लोकांसाठी मदत केली त्याच्यापेक्षा अजून दुपटीने ते करू शकतात. एवढं मी त्यांना खूप ओळखते, कारण की ते किती लोकांपर्यंत मदत करतात. इवन शिक्षणासाठी असेल किंवा तुम्ही सहज जर जाऊन बोलला की डॉक्टर असा असा प्रॉब्लेम आहे, आपल्याला मदत हवी, ते कधी नाही हा प्रकारच नाही आहे, ते करणार. आता आपल्या आता एकदम उदाहरण द्यायचं झालं की आपल्या गल्लीत एखादं काम करायचं तर तिथं काही पैसे कमी पडले तर अशा अवस्था आहे की ते स्वतःजवळच घालू शकतात. म्हणजे नेहमी म्हणतात ना ते हात रिकामा की सतत दुसऱ्याला मदत करणे, हा प्रकार त्यांचा खूप आहे. त्यामुळं म्हणजे मला कसं वाटतं की डॉक्टर विनय पत्की हे व्यक्ती असे आहेत की सगळ्याला अगदी लहान मुलांपासून अगदी वयस्कर माणसांपर्यंत, ज्येष्ठ लोकांपर्यंत ते मदत करू शकतात आणि ते सगळ्यांना आवडतात. हे असं नाहीत म्हणत की हा वेगळा आहे, तो काय तो वेगळा आहे, किंवा इवन ते नमस्कार करतानाही फक्त नाही हा ब्राह्मणाचा आहे फक्त ह्यालाच मी नमस्कार करेल, अजिबात असं कधी नाही. ते नमस्कार करताना विचारच करत नाही ही व्यक्ती कोणाची, ती नमस्कार करताना फक्त एक आपले ज्येष्ठ किंवा आपले वडीलधारी आहेत हे समजूनच ते नमस्कार करतात. असं
आता आपल्या तानाजी पाटील यांनी उभे केलेले उमेदवार आहेत, म्हणजे सर्व सुशिक्षित आहेत. त्यांचा हेतू काय आहे हे उमेदवार उभा केलेत सुशिक्षित?
कसं आहे, आता आतापर्यंत खूप चर्चा असा अशी असायची की म्हणजे शिकलेला म्हणजे उच्च पदावर जी व्यक्ती बसलेली असते ते आतापर्यंत अंगठे बहादूर वगैरे असे असायचे. आणि कसं असतं माहिती आहे का, आणि खाली त्यांच्यापर्यंत शिकलेले किती लोक असं की त्यांच्यापुढे मुजरा घालावा लागत होता, की असं होतं की ज्याला काही जमत नाही त्याच्यापुढे मुजरा घालणे हा प्रकार घडायला लागला. मग त्यामुळे आता हा विचार जी अध्यक्षांनी केला आहे तो खूप छान केला आहे विचार, की त्यांनी सुशिक्षित सुशिक्षितच लोक तिथं म्हणजे बसवलेत की म्हणजे ती मेंटॅलिटी तशी राहते ना विचार करण्याची की अरे नाही आपण हे काम करायचं असेल तर त्या विचार म्हणजे शेवटी कुठेतरी शिक्षणाचा फरक हा पडतोच. त्यामुळे विचारसरणी सुशिक्षित असावी, त्यानुसार त्या पद्धतीने त्या विचार शंभर टक्के अध्यक्षांनी केला आहे तो योग्यच केला आहे, अशी लोक.
आपला नगराध्यक्ष कोण होईल काकू?
रावसाहेब सागरे.
रावसाहेब सागर.
सागर हां.
आता राजकारणातलं हा जातीवाद बघितला, याच्यावर तुम्हाला काय वाटतंय?
अ, जातीवाद म्हणजे राजकारणात शेवटी कसं ते जातीवाद हा राहतोच, म्हणजे बऱ्यापैकी सगळ्यांकडेच राहतो हा, म्हणजे सगळ्या ह्याच्यामध्ये. पण इथं आमच्या प्रभागमध्ये म्हणाल तर हा जातीवाद आत्ता म्हणजे आमच्या प्रभागबद्दल जर बोलायचं झालं तर जातीवाद हा प्रकार नाही आहे. म्हणजे अ, म्हणजे आत्ताच सांगितल्याप्रमाणे डॉक्टरांसाठी जात हा प्रकारच नाही. त्यांच्यासाठी मी आता बोलल्याप्रमाणे जात ही फक्त स्त्री आणि पुरुष आहेत. ते विचार करताना एखाद्याला मदत करताना जात बघत नाहीत, तो माणूस बघतात फक्त ते.
तुम्हाला काय वाटतंय
काय
डॉक्टरांविषयी?
डॉक्टर
डॉक्टर उभे राहिले ते छान वाटतं, निवडून येणार शंभर टक्के आणि ते नगरसेवक होणारच.
मदत
त्यांचं कामच सगळं चांगलं चांगलंच आहे सगळ्या बाजूनी. त्याने सांगितलं तेच तसंच बरोबरच आहे सगळं.
ह्यामध्ये बाकीचे नेते लक्ष घालतात का?
कुठले?
बाकीचे नेते म्हणजे घालणार घालतात की म्हणजे शेवटी असं ते राहतच तेवढं, पण काही तसं फरक पडत नाही. मग अध्यक्ष आहेत त्यासाठी खंबीर कर बघण्यासाठी करण्यासाठी. अध्यक्षांचं काम खूप चांगलं आहे, ते तेवढे धडाडीने करतात आणि करूनही दाखवतात.
कामात लक्ष घालतात थोडक्यात.
हो.
Mandesh Express.